Solapur सिटी ही अत्यंत सुंदर सिटी आहे. जास्त कालावधी मिळाला असता तर आणखीन भरीव काम करता आलं असतं. तिथले जे कर्मचारी आहेत, तिथले जे काही नागरिक आहेत, तिथले पत्रकार आहेत, त्यांच्याबद्दल मला नेहमी आत्मीयता राहील.
या बातमीचे प्रायोजक लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur.
Solapur गृह नमस्कार, मी शिवाजी सुरवसे. आपल्यासोबत आहेत पुणे महापालिकेचे उपायुक्त रवी पवार साहेब. रवी पवार साहेबांनी Solapur शहराला अत्यंत सुंदर, अत्यंत स्वच्छ केलं आणि खरंच Solapur शहराचा एक नावलौकिक वाढवला. नव्हे तर Solapur महापालिकेतील सर्व यंत्रणांना कामाला लावून एक मोटिवेशनल निर्माण करून Solapur शहरामध्ये जनजागृती केली स्वच्छतेबाबत. आता ते पुणे महापालिकेमध्ये कार्यरत करत आहे. सर, आपण नक्की या पुणे महापालिकेमध्ये कोणत्या विभागात काम करताय याची उत्सुकता सोलापूरकरांना आहे, आपण सांगावं.
आता पुणे महानगरपालिकेमध्ये माझ्याकडं कर संकलन आणि आकारणी हा विभाग आहे आणि साधारणतः 18 लाखाच्या आसपास प्रॉपर्टी आहेत पुणे शहरामध्ये आणि पुणे शहराचा खूप मोठा तो विस्तार होतो आहे. संपूर्ण शहराची टॅक्सेशनची जबाबदारी माझ्याकडेच आहे.
सर, Solapur हे ड वर्ग महापालिका आणि पुणे ही एवढी मोठी मेट्रो सिटी, नक्की ह्या दोन्ही कामामध्ये काय फरक जाणवतो?
नाही, तसं कायदेशीर कामामध्ये काहीच फरक नाहीये. Solapur ला जे आपण टॅक्स आकारतो तोच पुण्यामध्ये आकारतो. फक्त पुण्यामध्ये जे आपण टॅक्स आकारतो त्याच्यामध्ये खूप सुसूत्रता आहे आणि आपण या ठिकाणी जे काही टॅक्सेशन स्लॅब्स आहेत ते जवळपास आपण 600 झोन केले शहराची इथं आणि प्रत्येक झोनचा जो ARV आपण किंवा वार्षिक करपात्र मूल्य असतं त्या करपात्र मूल्याचं त्या त्या झोनचं जे काही मूल्य आहे किंवा रेडी रेकनर रेट आहे त्यानुसार आपण त्याचे दर ठरवलेले आहेत आणि ती प्रॉपर्टी किती जुनी आहे, किती नवीन आहे, तिथं काय फॅसिलिटी आहे, त्यानुसार आपण त्याचे दर ठरवून मग ते आपण त्याचा आकारणी करतो.
सर, पुणे हे प्रचंड वेगाने वाढणारे शहर आहे आणि इथं प्रॉपर्टी पण प्रचंड आहे. इथल्या टॅक्सबद्दल काय सांगाल? किती संकलन आहे, किती प्रॉपर्टी आहे साधारण?
साधारणतः पुणे शहरामध्ये आत्ता आजच्या घडीला माझ्याकडे 16 लाख प्रॉपर्टी रजिस्टर्ड आहेत आणि अनअसेस्ड प्रॉपर्टी साधारणतः 3.5 लाख असतील असं अंदाज आहे. म्हणजे जवळपास 20 एक लाख प्रॉपर्टी आहे पुणे शहरामध्ये आणि आमचा कर संकलन जो टार्गेट आहे या वर्षीचं 2600 कोटीचा आहे जवळपास.
2600.
आता पुढच्या वर्षी तो साधारणतः 3200 कोटीपर्यंत जाईल.
खूपच मोठी महापालिका आहे. मला एक सांगा की सर, इथं प्रशासकीय यंत्रणा कशी आहे? Solapur ला आपण बघितलं की आपण बघतो की 2 उपायुक्त, 1 आयुक्त आहे. एवढ्या मोठ्या मेट्रो शहराचं हे प्रशासकीय मॅनेजमेंट कसं असतं?
नाही, तर इथं उपायुक्त कर संकलन आणि आकारणी जे आहे ना त्यांच्या अंडर जवळपास माझ्याकडे आता साधारणतः 350चा आसपास स्टाफ आहे सगळा. म्हणजे त्याच्यामध्ये मग विभागीय कर निरीक्षक असतात, त्यानंतर त्यांच्या हाताखाली लिपिक असतात, वरिष्ठ लिपिक असतात, कर आकारणी विभाग वेगळा आहे, त्यानंतर जी सूट द्यायची आहे तो विभाग वेगळा आहे, त्यानंतर शास्ती करण्यासाठी जे काही आम्ही काय करतो या ठिकाणी की जे घरं समजा 2008च्या नंतर बांधलेली आहेत तर त्या घरांना आम्ही तिप्पट दरानं आम्ही दंड आकारणी करतो. तर त्याचं देखील असेसमेंट, सर्च हे सगळं वारंवार म्हणजे निरंतर चालू असलेली प्रक्रिया आहे. आणि याच्यामध्ये आमचे जे कर निरीक्षक आहेत, हे कर निरीक्षक आमच्या शहरामध्ये त्यांना टार्गेट दिलेलं असतं, तुम्ही रोज या किती प्रॉपर्टीना भेट दिल्या पाहिजेत, त्या प्रॉपर्टीवर तुम्ही आकारणी केली पाहिजे. इव्हन आपल्याकडे जरी एखादा हॉटेल असेल आणि त्याच्या छज्जा जरी बाहेर काढला असेल किंवा एखादं घर असेल, बाल्कनीमध्ये त्यांनी वाढीव बांधकाम केलं असेल, तर आम्ही त्यांना शास्तीनुसार कर आकारणी करतो किंवा जे ॲज ॲक्च्युअल आहे त्यानुसार कर आकारणी करतो. त्यामुळे मग आपलं जे काही रेव्हेन्यू आहे महापालिकेचं ते वाढते. तर Solapur मध्ये हा खूप मोठा गॅप आहे. ॲक्च्युली Solapur चं पोटेन्शियल आता माझ्या अंदाजानं Solapur मध्ये 14 लाख पॉप्युलेशन आसपास असावं आणि त्या अंदाज म्हणजे त्याच्यानुसार साधारणतः 3 ते 3.5 लाख मालमत्ता असाव्यात Solapur शहरामध्ये, पण तेवढ्या असेस्ट नाहीयेत. त्यामुळं सगळे प्रत्येक प्रॉपर्टी ही टॅक्स नेट खाली आली पाहिजे की जेणेकरून महापालिकेचं उत्पन्नाचा सोर्स वाढेल आणि त्यामुळे मग सगळ्या नागरिकांना त्या उत्पन्नाच्या भरोश्यावरती आपण सुविधा देऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण सुधारणा करू शकतो.
सर, आपण Solapur शहरामध्ये खूप चांगलं काम केलं. आपला कालावधी खूप कमी ठरला, मात्र आपण खूप चांगली ग्रीप घेतली. एक स्वच्छतेबाबतीत एक आदर्श शहर कसं असावं अशी आपली संकल्पना होती, मात्र ती पूर्ण काही झाली नाही. आपण एक वर्षभरातच Solapur महापालिकेतून पुण्याला आलात. Solapur शहरवासियांना, Solapur च्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना आपण काय सल्ला द्याल?
नाही, मी वारंवार सांगतो की Solapur चं म्हणजे आता मी इथं जर कम्पॅरिझन केलं Solapur चं ऍडमिनिस्ट्रेशन आणि पुणे महानगरपालिकेचं ऍडमिनिस्ट्रेशन, तर Solapur चं म्हणजे जे स्टाफ आहे तो पण चांगला आहे आणि तिथली जी नोटिंगची सिस्टीम आहे ती पण चांगली आहे. पण पुण्यामध्ये थोडं पॉलिश किंवा त्याला सीझन जे अधिकारी म्हणतो आपण तसे इथं सिस्टीम आहे आणि कार्यप्रणाली आहे ती पहिल्यापासून इथं म्हणजे निश्चित कार्यप्रणाली आहे, तर त्याच्या बाहेर कोण जात नाही. आणि Solapur ला काय होतं तर प्रशासकीय कार्यप्रणाली अधिकारी बदलला तर ती कार्यप्रणाली बदलते, त्यामुळे त्याच्यामध्ये अशी कार्यप्रणाली बदलणं हे थोडंसं चुकीचं होतं. बाकी म्हणजे Solapur बद्दल मी नेहमीच सांगतो की Solapur सिटी ही अत्यंत सुंदर सिटी आहे. मला त्याबद्दल एक अटॅचमेंट निर्माण झालेली आहे. कमी कालावधी निर्माण म्हणजे माझ्या दृष्टीने मिळाला मला. जर जास्त कालावधी मिळाला असता तर आणखीन भरीव काम करता आलं असतं. आणि तिथले जे कर्मचारी आहेत, तिथले जे काही नागरिक आहेत, तिथले पत्रकार आहेत, त्यांच्याबद्दल मला नेहमी आत्मीयता राहील, कारण त्यांनी मला खूप चांगलं सहकार्य केलं. आणि 10 महिन्याच्या कालावधीमध्ये ऍक्च्युली मी काहीच केलं नाही, फक्त मी मोटिवेट केलं कर्मचाऱ्यांना आणि त्यांनीच काम केलेलं आहे ते. त्यामुळे त्या कर्मचाऱ्यांमध्ये तेवढं पोटेन्शियल आहे. त्यामुळं आता ती जी त्यांना सवय लागलेली आहे ती अजूनही चालू आहे आणि ती निरंतर चालू राहील अशी मला अपेक्षा आहे.
धन्यवाद सर. आपण Solapur शहरामध्ये खूप छान काम केलं. सोलापूरकर आयुष्यभर तुम्हाला लक्षात ठेवतील त्याच पद्धतीने पुण्यामध्ये देखील आपण काम करावं. येस न्यूज मराठीच्या माध्यमातून आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.